पेणमध्ये दुसऱ्या दिवशीही मुसळधार पावसाचा कहर. शहर आणि ग्रामीण भागात पूर सदृश स्थिती. मुसळधार पावसाने पेणकरांचे जनजीवन विस्कळीत. 2 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसाचा संपूर्ण रायगडला तडाखा बसला असून नागरिकांची पुरती तारांबळ उडाली. पेण तालुक्यात रविवारी सुरू झालेल्या मुसळधार पावसाने सोमवारी दुसऱ्या दिवशीही रौद्र रूप धारण केले असून शहरासह ग्रामीण भागातील जनजीवन पूर्णतः विस्कळीत झाले. शहरातील अनेक भाग जलमय झाले असून रस्ते पाण्याखाली गेले आहेत. रात्रीपासूनच पडणाऱ्या पावसामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाल्याने नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली होती. शहरातील कोंबडपाडा, RTO शेजारील इमारती, म्हाडा कॉलनी, गोविंदबाग, रायगड बाजार, चिंचपाडा, पेण खोपोली रोड, शिंगरुतवाडा, दातार आळी, बोरगाव रोड व साई मंदिर परिसर देखील पाण्याखाली गेले आहे. चिंचापाडा येथे सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामुळे व अरुंद गटारांमुळे कडू नगर व सुखसागर सोसायटीत पावसाचे पाणी घुसले. तसेच रस्त्यावर पाणी साचल्याने वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. पेण शहरात सध्या सुरू असलेली रस्त्यांची कामे, अपूर्ण नालेसफाई आणि बांधकाम व्यावसायिकांच्या हलगर्जीपणामुळे अनेक ठिकाणी गटारे चोकअप झाली आहे. परिणामी ठिकठिकाणी पाणी साचलेले पाहायला मिळाले. प्रायव्हेट हायस्कूल परिसरात सुद्धा निचऱ्याचा मार्ग नसल्याने रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले. त्यामुळे लहान मुले त्यात पोहत असल्याचे चित्र दिसून आले. वादळी वाऱ्यासह कोसळणाऱ्या पावसामुळे वारंवार वीजपुरवठा खंडित होत असून त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार पेण तालुक्यात 50 मिमी पावसाची नोंद झाली असून विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी घराबाहेर पडताना काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. या मुसळधार पावसाचा फटका शहरासह ग्रामीण भागांनाही बसला असून कळवे गावातील काही गणपती मूर्ती कारखान्यांमध्ये पाणी शिरल्याने आर्थिक नुकसान झाले आहे. त्याचबरोबर दुबार भात शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. संततधार पावसामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असून काही ठिकाणी रस्ते खचले आहेत. तर पूर्व विभागातील पेण महागाव मार्गावरील पर्यायी रस्ता वाहून गेल्याने वरवणे, तिलोरे आणि महागाव या गावांचा संपर्क तुटला होता. परंतु ठेकेदारामार्फत युद्ध पातळीवर काम करून रस्ता पूर्ववत करण्यात आला आहे. सध्याच्या हवामानाचा अंदाज घेत प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देत नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे.